पहिलवान अभिषेक ताजुरे यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमांनी करण्यात आला साजरा पहिलवान तथा सामाजिक कार्यकर्ते अभिषेक ताजुरे यांचा वाढदिवस सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी साजरा करण्यात आला त्यांच्या वाढदिवसानिमित्त नांदेडसह आजूबाजूच्या परिसरात विविध सामाजिक उपक्रम राबविण्यात आले त्यामध्ये सुरुवातीला नांदेड शहरातील अशोकनगर येथील मारुती मंदिर येथे आरती करण्यात आली त्यानंतर श्यामनगर येथील स्त्री रुग्णालयात रुग्णांना फळे वाटप करण्यात आले तसेच कुष्ठधाम येथे अन्नदान वाटप करण्यात आले त्याचप्रमाणे नांदेड शहरातील वर्कशॉप भागातील एस टी क्वार्टर ऑफिस येथे मुंबई येथील यंत्र अभियंता मंगेश कांबळे नांदेड येथील यंत्र अभियंता अभिजित कोरटकर उपयंत्र अभियंता निलेश पागड इत्यादी एस टी अधिकाऱ्यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले त्याचप्रमाणे कवठा परिसरातील साईबाबा मंदिर प्रांगणातील गायींना व गुळ देण्यात आला त्यानंतर वर्कशॉप भागात पैलवान अभिषेक ताकझुरे यांना आमदार बालाजी कल्याणकर तसेच मित्रमंडळी नातेवाईक यांनी प्रत्यक्ष भेटून वाढदिवसानिमित्त त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव केला आपल्या वाढदिवसावर वायफळ खर्च न करता समाजाचं काहीतरी देणं लागतं या उदारत भावनेतून सामाजिक कार्यातून पैलवान अभिषेक ताकजुरे यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला यावेळी आमदार बालाजी कल्याणकर विक्की शेळके अक्षय सेटवार कुणाल दवणे मंगेश गावाने रामदास पेंडकर बाळू पेंटेवाड शिवकुमार बैनवाड धवल परमार करण शिंदे प्रज्योत खिलारे मनोज नाथ ठाणकर सचिन लोहाडे गुरुभाऊ चांदूरकर गणेश मुदोळकर एस टी कर्मचारी तसेच सर्व मित्र परिवार यांची यावेळी उपस्थिती होती पैलवान अभिषेक तापधुरे मित्रमंडळाच्या वतीने वाढदिवसानिमित्त राबविण्यात आलेल्या सामाजिक उपक्रमाचे सर्व स्तरातून कौतुक केले जात आहे आज माझ्या जन्मदिनानिमित्त या ठिकाणी सर्व मित्रमंडळ वैलांगूप प्रतिष्ठान म्हणजे भावसाहेब युवासेना बाळूभाऊ पेंटवाळ विक्कीभाऊ शेळके धवलभाई परमार सर्व मित्रमंडळाच्या वतीने या ठिकाणी कुष्ठधाम येथे अन्नदानाचा कार्यक्रम तसेच वर्कशॉप येथे वृक्षारोपणाचा कार्यक्रम तसेच शामनगरच्या दवाखान्यामध्ये स्त्री लोकनालयामध्ये फळांचे वाटप तसेच गोशाळेमध्ये चारा आणि गुळाचा वाटप असे विविध सामाजिक उपक्रम राबून या ठिकाणी आगळा वेगळा मित्रमंडळाच्या वतीने या ठिकाणी सामाजिक उपक्रम राबून माझा वाढदिवस साजरा करण्यात आला त्यामुळे मी अतिशय सर्व मित्रमंडळांचा आभारी आहे आणि हा उपक्रम आम्ही गेल्या पाच ते सात वर्षापासून अनेक वर्षापासून हा राबवतो आणि यापुढे सुद्धा आम्ही असाच उपक्रम राबून समाजकार्य जे घेतलेला अति समाजकार्याचा वेळा आम्ही तो राबवत राहू आणि सर्व इतर जे समाजात लोक आहेत त्यांनासुद्धा या समाजकार्याचा आणि जे हे कुष्ठरोगी आहेत मनोरुग्ण आहे त्यांच्या ज्या भावना आहेत त्या समाजात पोहोचवण्याचा प्रयत्न आम्ही त्या ठिकाणी करू एवढे बोलून मी माझे दोन शब्द संबोधतो दो। जय जय भारत अभिषेक काभंबरी म्हणजे एक पहिलवान ग्रुप महाराष्ट्र राज्यांचे एक संस्थापक अध्यक्ष आहेत त्याचबरोबर भावसा महाराष्ट्र लेवलचे ते सचिव आहेत त्यांचं दरवर्षी हा फार मोठ्या झुमधाक्यामध्ये आणि त्याचबरोबर आ... वृद्धाश्रम आनाचा अशा ठिकाणी काम त्यांचं फळ वाटपाचं कार्यक्रम चालू असते आज वर्षीचं कार्यक्रम सर्वप्रथम म्हणजे दिवसभर भरघचं कार्यक्रम आहेत अशोकनगर येथील मारुती मंदिर येथे महाआरतीचा कार्यक्रम झालेला आहे त्याचबरोबर बी कार्यक्रम झालेला आहे दिल्ली येथील कुष्ठधाम येथे जे वृद्धाश्रमामध्ये आणि त्याच्यानंतर मतिमंद आहेत त्यानंतर कुष्ठ रुगे आहेत त्या लोकांना जेवणाचा कार्यक्रम अन्नदानाचा कार्यक्रम या ठिकाणी केलेला आहे जुना येथील जे गोशाळा आहे त्या गोशाळामध्ये चारा वाटप गुळ वाटपाचा कार्यक्रम या केलेला आहे आणि मला एवढं सांगायचं आहे यांचं जे मित्रमंडळ भरगच्च आहे त्या भरगच्च मित्रमंडळाच्या वतीनं त्यांनी जे कार्यक्रम करत आहेत हा फार म्हणजे सामाजिक सेवेमधलं कार्यक्रम आहे यांचं त्याचबरोबर यांचं जे काम आहे सतत समाजसेवेसाठी सातत्यानं समोर अग्रेसर असणारे असे म्हणजेच अभिषेक तागदुरे यांचं पुढील आयुष्य सुखी समृद्धीचं भरभराटीचं आयुष्याचं जावो आणि राजकीय क्षेत्रामध्ये यश प्राप्त हो हीच ईश्वर त्यांनी प्रार्थना करून माझे दोन शब्द संपवतो वंदे मातरम आज आमचे मित्र माझे म्हणजे एकट्याची नाही हे सगळ्यांचेच मित्र आले नांदेड मध्ये जेवढे मित्र आहेत ते दूर का होईना दूर ज्यांचे ते फोटो मध्ये जरी पाहिले असतील त्यांनी की हे आहेत पहिलवान ग्रुपचे अध्यक्ष जे की अभिषेक भाऊ ताकजोरे अभिभाऊ मुल्यावर असं ना असं कोणी नाही जे की ओळखत नाही नांदेडमध्ये कारण ही ओळख त्यांनी कशी निर्माण केली ही ओळख केली तर त्यांनी पहिलं कारण म्हणजे सामाजिक कार्य त्यांचं सामाजिक कार्यात अग्रेसर सा असणारे जसं की आज त्यांचा बड्डे आहे जे की आपण वाढदिवस ज्याला म्हणतो वाढदिवस आहे म्हणूनच इथे आले ते हा आणि सामाजिक कार्य केले किंवा के इथे जे आहे जे आज आपण इथे जमलेले आहोत म्हणजे इथं नाही की ते त्यांना जेवढं काही होईल जेवढे काही मदत करता येईल तेवढे ते हमेशा अनुदान त्या पद्धतीने देतात ते अशा विविध संस्थांना देत असतात ते त्यानंतर आजचा त्यांचा जर शेड्यूल एक सांगायचा असला तर सकाळपासून त्यांनी उठल्यापासून आधी देवाचे वगैरे दर्शन करून महाआरती करून अशोकनगरच्या मंदिरामध्ये करून त्यानंतर श्यामनगरचा जो दवाखाना आहे जे की श्री रुग्णालय तिथे त्यांनी फळ वाटप अन्नदान वाटप तिथे देऊन जसं की आपलं सफरचंद केळी वगैरे देऊन वाटप करून त्यानंतर इथे आले याच्यानंतर गौशाळा एक आहे तर तिथे त्यांनी गुळ वाटप तारा वाटप गौशाळेत मध्ये त्यांनी सगळ्या प्रकारचं वाटप केलेलं आहे तर हे नसून याच्या पलीकडे दुसऱ्या जाऊन अडचणीत आता आम्ही मित्र आहोत आणि या गोष्टी आणि अनुभवलेल्या आहेत ह्या सगळ्या गोष्टी आम्ही जे की आम आमदारांना कधी अडी आड़ अडचण पडली कधी दवाखाना असो कोणत्या गोष्टी असो कधी कोणाचा फॅमिली प्रॉब्लेम असू दे अर्ध्या रात्री सुद्धा फोन लावल्यावर अक्षरशः धावून येणारे असे मित्र आता जवळपास खूप कमी पाहायला भेटतात तर असे आमच्या मित्राचा आज वाढदिवस आहे सगळं मित्रमंडळ खुश आहे जे होईल तेवढा आज आम्ही समाजकार्यावरच भर देणार आहोत आता कि की जसं की दुसऱ्यांचे वाढदिवस असतात पार्टी वगैरे करण्यापेक्षा आज पूर्ण आमचा दिवस पूर्ण शेड्यूल बिझी झालेला आहे जे की फक्त सामाजिक कार्यात आता आम्ही फक्त भाऊ सोबत आहोत भाऊ जे म्हणतील हो। ते भाऊच्या समाज कार्यात आम्ही कधीही भाऊच्या सोबत आहोत सगळ्या मित्रमंडळीच्या मदतीने विकी भाऊ शेळके भाऊ भाऊ पेंटेवाड हा सर्व अभिषेक भाऊ ताकजोरे मित्रमंडळाकडून भाऊला वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा